तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. उन्हाळी कांदा विक्रीसाठी दाखल, उमराणे बाजार समितीत चढाओढीने बोली, 3100 रुपये दराने खरेदी. सोयाबीन खरेदीची मुदत वाढवणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे परतूर येथील पदाधिकारी व कार्यकर्ते प्रवेश सोहळ्यात आश्वासन. 1000 जिनिंगचे होणार आधुनिकीकरण, कापूस संशोधन संस्थेची माहिती, 75 लाख रुपयांचे अनुदान देणार. देशात कापूस उत्पादकता वाढीसाठी व निर्यातीला चालना मिळावी या उद्देशाने फायबर ते फॅशन या संकल्पनेतील 5 F वर कामावर लक्ष केंद्रित केले जाणार. सातारा जिल्ह्यातील धरणांमध्ये साठा भरमसाठ, 114 TMC शिल्लक, सिंचनासाठी विसर्गही सुरू, कोयनेतून 2100 क्युसेक विसर्ग. लाडक्या बहिणींना फेब्रुवारीतील पैसे 8 दिवसात मिळणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. ठिबक सिंचनचे अनुदान रखडले, शेतकरी नाराज. सारंगखेडा परिसर 2.5 वर्षांपासून प्रतीक्षेत. गेल्या 2.5 वर्षांपासून शेतकऱ्यांना ठिबक सिंचनचे अनुदान मिळत नसल्याने शेतकरी आर्थिक संकटात आहेत. शासनाने ठिबक सिंचनाचे अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर त्वरित वर्ग करावे. शक्तीपीठ महामार्गावरून 2 भागात जुपली, विदर्भातील समर्थनार्थ तर मराठवाड्यातील शेतकरी विरोधात उतरले. वाशिम जिल्ह्यात हरभऱ्याचा उतारा निम्म्याने घटला, पेरा वाढला, मात्र दरात घसरण झाली. शेतकऱ्यांची दैना, पुन्हा अडचणीत वाढ. भूजल सर्वेक्षणाचे वरातीमधून घोडे, जुन्या अहवालामुळे अनुदानापासून शेतकरी वंचित. तुरीला कर्नाटकप्रमाणे 450 रुपये बोनस जाहीर करा, तुरीला 8,000चा भाव देण्याची मागणी. कर्नाटक सरकारने शेतकऱ्यांच्या मदतीसाठी तुरीला हमीभावासोबत 450 रुपयांचा बोनस दिलाय आणि त्यामुळे शेतकऱ्यांना एकूण 8,000 रुपये दर मिळतोय. मात्र महाराष्ट्र सरकारने अद्याप तसा कोणताही निर्णय घेतलेला नाही आणि त्यामुळे शेतकरी नाराज असून तातडीने बोनस जाहीर करण्याची मागणी करत आहेत. आगामी वर्षातही सोयाबीन दराची वाट बिकटच. सरकारच्या धोरणामुळे सोयाबीन शेतकरी सोयाबीन खरेदी अभावी आर्थिक संकटात. सौर कुंपणाची शेतकऱ्यांना अद्यापही प्रतीक्षाच. वन्य प्राण्यांचा हैदोस दिवसेंदिवस वाढतीवरच. पिकांच्या नुकसानीमुळे शेतकरी आले मेटाकुटीस. माणिकराव कोकाटेंना सत्तेचा लगेच माज आलाय. काँग्रेस खवळली व कृषी मंत्र्यांना घेरले. सरकार 1 रुपयात पीक विमा देते म्हणजे शेतकऱ्यांवर उपकार करत नाही आणि हे पैसे माणिकराव कोकाटे त्यांच्या खिशातून देत नाहीत, अशा शब्दात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विधानाचा नाना पटोले यांनी समाचार घेतलाय. गोंदिया जिल्ह्यात 6,000 सिंचन विहिरींचे काम ठप्पच. कसे होणार सिंचन? 6,771 विहिरींना प्रशासकीय मान्यता. रब्बी हंगाम निघाल्यानंतर गतीची अपेक्षा. 8,706 शेतकऱ्यांचे प्रस्ताव, केवळ 867 विहिरींचे काम सुरू. आवक घटल्याने कांद्याच्या दरात सुधारणा. लासलगाव बाजार समितीत गेल्या 10 दिवसात 800 रुपयांची वाढ. सरासरी दर 2900 रुपयांपर्यंत, उत्पादकांना दिलासा.
शेतकऱ्यांनी विकले 57 लाख टन सोयाबीन, 37 लाख टन हमीभावापेक्षा 1,000ने कमी भावात विकण्याची वेळ. देशात यंदा सोयाबीन उत्पादन वाढले असले तरी बाजारातील आवक मात्र घटली. सरकारची खरेदी थांबल्याने आता भाव कमी असल्याने शेतकरी अडचणीत सापडलाय. कर्जमाफीची प्रतीक्षा, NPA 2475 कोटींवर जाण्याचा अंदाज. महायुती सरकारने या निवडणुकीत सामोरे जाण्यापूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली आणि या योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर मोठा आर्थिक ताण पडलाय आणि त्यामुळे सरकार कर्जमाफी देऊ शकत नाही अशी शेतकऱ्यांमध्ये धारणा आहे. पीक कर्ज थकबाकीच्या आकडेवारीवर नजर टाकल्यास शेतकरी अद्याप कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असल्याचं दिसतंय. नांदगाव तालुक्यात 33 गावांमध्ये पाणी टंचाईची शक्यता. नांदगावसह मनमाडला 10 ते 12 दिवसांआड पाणी पुरवठा. कोंबड्यांचे कच्चे मांस खाणे हे GBSचे कारण, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. दूषित पाणी एवढेच कारण नसून कोंबड्यांचे कच्चे मांस खाणे हे देखील कारण आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. शक्तीपीठ महामार्गाला सर्वात मोठा विरोध, शेतकऱ्यांनी घेतलाय टोकाचा निर्णय. सरकारच्या हातात फक्त 23 मार्च पर्यंतचा वेळ. सांगली जिल्ह्यातून 3600 टन द्राक्षांची निर्यात. नेदरलँड, चीन, सौदी अरेबियाला सर्वाधिक निर्यात. 3 वर्षात प्रथमच शेतकऱ्यांसाठी द्राक्षांची गोडी वाढली. शेतकऱ्यांच्या शेतमालाची होणारी नासाडी रोखण्यासाठी रानडुक्कर अन रोहींची नसबंदी, भाजप आमदाराचा सुतोवाच. शेतमालाची होणारी नासाडी थांबवण्यासाठी रानडुक्कर व रोही यांची नसबंदी करण्याचा सुतोवाच सावनेरचे भाजप आमदार आशिष देशमुख यांनी केलाय. खानदेशात केळीची आवक वाढू लागली. खानदेशात केळीची आवक वाढते. दर 1800 ते 2100 रुपये प्रति क्विंटलवर स्थिर असून सध्या प्रतिदिन 31 ट्रक केळीची आवक होते. केळीला उत्तरेकडे उठाव असल्याने दरही टिकून आहेत. 5 दिवसात 11 हजारांनी कोसळले चियाचे दर. प्रति क्विंटल 23 हजारांचा दर घसरला 12 हजारांवर. चिया खरेदी करणारी वाशिम बाजार समिती राज्यात एकमेव. शेतीमालावर आधारित उद्योग परभणीत आणण्यासाठी प्रयत्न करणार, मंत्री उदय सामंत यांची महत्त्वपूर्ण घोषणा. सोलापुरी केळीतून 5,000 कोटींची उलाढाल. 16,000 कंटेनर केळींची गेल्या वर्षी जिल्ह्यातून निर्यात झाली. केंद्राची मुदतवाढ मिळाल्यानंतरही मराठवाड्यात सोयाबीन खरेदी बंद. बीड, परभणी, हिंगोली व नांदेडचे शेतकरी हमीभावापासून वंचित. सोंगणीसाठी परराज्यातील हार्वेस्टर मशीन दाखल. उन्हाळ्याची चाहूल लागताच गहू सोंगणीला वेग. 25 रुपये प्रमाणे प्रति एकर गहू सोंगणीचा दर. कांदा लागवडीसाठी यंदा 20% खर्च वाढला. मजुरांची टंचाई, शेतकऱ्यांचा अडचणीतून मार्ग. अहिल्यानगर जिल्ह्यात यंदाही कांद्याची विक्रमी लागवड होण्याची शक्यता आहे. सध्या सर्वच भागात उन्हाळ कांद्याची लागवड जोरात सुरू आहे. मात्र यंदा दरवर्षीच्या तुलनेत कांदा लागवडीचा 20% दर वाढलाय.
दूध भेसळ केल्यास परवानेही रद्द करा, अन्न व औषध प्रशासन विभागाचे आदेश. भेसळखोरांविरोधात मोहीम सुरू. पंकजा मुंडेंना नियंत्रणात ठेवण्यासाठी भाजपकडून धनंजय मुंडेंचा बचाव. चंद्रशेखर बावनकुळे यांची मध्यस्थी. धनंजय मुंडेंविरोधात मी ब्रह्मास्त्र काढणार. धस व मुंडे भेटीनंतर करुणा मुंडे आक्रमक. विधानसभा विरोधी पक्षनेतेपदासाठी ठाकरे गटाकडून आदित्यचेच नाव. शिवसेना ठाकरे गट अर्थसंकल्पीय अधिवेशनात दावा करणार. मंत्री असताना भानगडी केल्याने अब्दुल सत्तारांचे पद गेले, रावसाहेब दानवे यांची टीका. सिल्लोडमधील स्थिती पाकिस्तानसारखी, सरकारी जागा हडपण्याचा सत्तारांचा डाव. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.